मॉरिसला मोठं करण्याचं काम सामनातून झाल्याचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय. तर अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस या दोघांमध्ये मध्यस्थी करण्याचं काम कुणी केलं त्याची चौकशी करावी अशी मागणी उदय सामंतांनी केली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विरोधक सडकून टीका करतायत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मॉरिसचा मुख्यमंत्र्यांसोबतचा फोटो ट्विट करत आरोप केले होते. त्याला आता उदय सामंतांनी उत्तर दिलंय.
अनेक ठिकाणी एकामेकावर त्यांनी काहीतरी गुन्हे दाखल म्हणजे एफ आय आर दाखल केले होते, तक्रारी दाखल केलेल्या होत्या आणि या सगळ्यातनं आमचं आता मिटलंय, आम्ही आता एकत्र काम करणार आहोत असं सांगण्यासाठी कालची ती बैठक होती. असं जे मला जे माहिती आणि फेसबुकवरनं आपण जे बघतो ते, त्याच्यामुळे जे वाद होते ते काय आमच्याकडे एक होता त्यांच्याकडे एक होता म्हणून वाद नव्हते, आपापसातलेच वाद होते आणि ते वाद मिटवण्यासाठी कालची मिटिंग होती. आणि ते वाद मिटवायच्या अगोदर दोघंही दोन ठिकाणी जाऊन भेटून आलेले होते, त्याचा तपास करावा आणि कालची मिटिंग का झाली याची माहिती जनतेला द्यावी.